ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ऑनलाईन वस्तू डिलिव्हर करताना महिलांचे व्हिडिओ काढणाऱ्या आरोपीवर विजापूर नाका पोलीस ठाण्यात विनयभंगाचा सोमवारी रात्री गुन्हा दाखल झाला आहे. सरफराज नदाफ, राहणार नई जिंदगी, सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. आरोपी सरफराज हा पार्सल देऊन पीडितेचे व्हिडिओ काढत होता. त्यावेळी पीडितेने त्याचा मोबाईल काढून घेतला. त्यानंतर त्याने पीडितेच्या मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केले. यामुळे पीडितेने आपल्या ओळखीतील व्यक्तींना बोलावले. त्यानंतर त्याला चोप देऊन पोलीस ठाण्यात नेले. आरोपीला अटक केली असून त्याचा मोबाईल तपासणीसाठी पाठवून देण्यात आल्याची माहिती विजापूर नाका पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड यांनी दिली. दरम्यान त्यांच्या मोबाईलमध्ये अनेक महिलांचे व्हिडिओ आढळल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली.
हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचे सोलापूरच्या पुण्यनगरीमध्ये हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन, मागास समाजसेवा मंडळाचे कार्यकारी संचालक व शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख माननीय श्री सचिन भाऊ चव्हाण.